नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आजच्या बातमीकडे मित्रांनो आपण वळूया आणि स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे आजची मोठी खुशखबर, कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, आनंदाची मोठी बातमी, सरकारचा प्रस्ताव तयार, लवकरच निर्णय लागू. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, सर्व कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी महत्त्वपूर्ण आजची बातमी, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आणि बातमीच्या संदर्भात शासनाने घेतला मोठा निर्णय. निर्णयाच्या संदर्भात प्रस्ताव सरकारकडून सादर. सरकारने ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात कोणता प्रस्ताव तयार केला आहे आणि या प्रस्तावाप्रमाणे पेन्शनधारकांना आणि कर्मचाऱ्यांना कशा प्रकारचा फायदा होणार आहे याबाबत सविस्तर माहिती या ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून स्पष्ट करूया. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवाराला शेअर करून लाईक करायलाही विसरू नका. तर चला करूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ज्याची आपण बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होतो तो प्रस्ताव समोर आला आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये 2 वर्षाची वाढ होणार आहे. याबाबत केंद्र सरकारच्या कॅबिनेट प्रस्ताव तयार करण्यात आल्याची मोठी अपडेट समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये 2 वर्षाची वाढ केली जाणार आहे आणि त्या संदर्भात केंद्र सरकारच्या कॅबिनेट प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. आणि सद्यस्थितीत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे इतके आहे. यामध्ये 2 वर्षाने वाढ केल्याने सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षावरून 62 वर्षे इतके होणार आहे, ज्यामुळे देशातील लाखो कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना त्याचा फायदा होणार आहे. निवृत्ती वाढीचे तर्क किंवा निवृत्तीचे वय वाढीचे तर्क काय आहेत तर पहा, सध्या मनुष्याचे जीवनमान शैलीनुसार आयुर्मान वाढले आहे. याशिवाय सध्याच्या संगणकीय युगामध्ये अनुभवी कर्मचाऱ्याची कमतरता भासत आहे. त्यामुळे निवृत्ती वय वाढवल्यास प्रशासकीय कामकाजाने किंवा कामकाजामध्ये अनुभवी कर्मचाऱ्यांचा फायदा होणार आहे हे आता सरकारच्या लक्षात आले आणि त्यानंतर केंद्र सरकारने प्रस्तावाला लवकरच बैठकीत सादर केला जाणार आहे. म्हणजे केंद्र सरकारच्या प्रस्तावाला लवकरच कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या समोर सादर होईल. सदर प्रस्तावाला मंजुरी दिल्यानंतर वय 62 वर्षे इतके होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे आणि पेन्शन उपदानामध्ये थेट आर्थिक लाभ होणार आहे. निवृत्तीचे वय वाढीबाबत राज्य सरकारला निर्देश केंद्र सरकारने केले आहेत. केंद्र सरकारने देशातील सर्व घटक राज्यांना राज्यातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय चा विचार करावा असे निर्देश दिले आहेत आणि त्यांनी त्यांच्या परिस्थितीत घटक राज्यात निर्णय घ्यावा आणि केंद्राला कळवावे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.